मित्रांनो, कसं आहे ना, जे काही मी डेली माझ्या इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबवरती जे काही मी व्हिडिओ पोस्ट करतो, ज्यामध्ये माझे स्वतःचे वर्कआउटचे व्हिडिओ असतात किंवा काही मोटिवेशन किंवा काही डाएट टिप्स किंवा ॲडवाईस टिप्स दिलेल्या असतात, आणि मी त्या यासाठी देतो की माझ्यासारखे जे भरपूर असे माझे भाऊ आहेत, छोटे मोठे, किंवा ज्या बहिणी आहेत ज्यांना वर्कआउट करायचं आहे, तर त्यांना कोणाची गरज लागायला नको आहे किंवा त्यांना कुठला प्रॉब्लेम यायला नको आहे डाएटमध्ये पण. म्हणून मी माझे व्हिडिओ काही ना काही डेली पोस्ट करतो. पण त्याचा अर्थ असा नाही आहे की मी तुमच्याहून स्मार्ट आहे किंवा मी तुमच्याहून जास्त हुशार आहे, अजिबात नाही मित्रांनो. मी फक्त यासाठी पोस्ट करतो ना, कारण मी माझ्या जर्नीमध्ये ज्या बॉडी बिल्डिंग, मी ज्या कॉम्पिटिशन खेळलो किंवा जेवढा मी वर्कआउट केलाय ना मित्रांनो, यामध्ये मी हजार चुका केल्यात आणि त्या चुकांमधून मी शिकलोय, भरपूर शिकलोय. आणि मला वाटतं की माझ्या भावांनी किंवा बहिणींनी त्या चुका करायला नको आहे आणि म्हणूनच मी माझे काही ना काही टिप्स डेली इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती यासाठीच टाकतो की माझ्या भावाला, बहिणीला कुठलाही वर्कआउटमध्ये प्रॉब्लेम येता कामा नये. बाकी माझा हेतू काहीच नाही आहे. माझा हेतू एवढाच आहे आणि तो क्लिअर आहे की आपल्या सगळ्या भावांनी, मित्रांनी एकदम फिट आणि मजबूत व्हायचं, एवढाच हेतू आहे. बाकी मी हुशार आहे तुमच्यापेक्षा असं काही नाही मित्रांनो. फक्त हेल्दीनी फिट राहायचं, बस.